मुलवडला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ, गावच्या विकासासाठी ग्रामस्थांचा निर्धार. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत मुलवड इथं दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा गावातील स्वयंसहाय्यता गटातील महिला, रेणुका माता ग्रामसंघाच्या महिला, शाळेचे विद्यार्थी, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ एकत्र येऊन रॅली काढत जागरूकतेचा संदेश देऊन शुभारंभ करण्यात आला. या रॅलीतून शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी महिलांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. महिला व पुरुष गटाचे पदाधिकारी, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, अंगणवाडीचे विद्यार्थी, ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानात मुलवड ग्रामपंचायतीची निवड करण्यात आली. गावातील राजकारण बाजूला ठेवून गावच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी या अभियानात पुढाकार घेतल्याचं उपसरपंच भगवान घाटाळ यांनी सांगितलं. त्यानंतर विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रेणुका बरफ यांची निवड करण्यात आली. सर्वप्रथम ग्रामस्थांनी गावच्या विकासासाठी यावेळी सर्वांनी एकमुखी निर्धार केला. यावेळी स्वच्छतेविषयी शपथ घेण्यात आली. सचिव तथा ग्रामविकास अधिकारी यांनी शासनाकडून आलेल्या पत्राचं वाचन केलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाच्या ग्रामसभेत महिलांची, पुरुषांची मोठी उपस्थिती होती. ही गाव विकासासाठी अभिमानाची बाब आहे. ग्रामस्थांच्या एकोप्यानं गाव विकास नक्कीच समृद्ध होईल असं यावेळी ग्रामपंचायत अधिकारी देविदास गावित यांनी सांगितलं. या प्रसंगी पंचायत समितीचे शिक्षणाधिकारी, माजी सरपंच बळीराम बांगाड, ग्रामपंचायतीचे सदस्य, आरोग्य विभागाचे कर्मचारी, शिक्षक व तालुका संपर्क अधिकारी म्हणून श्री चव्हाण साहेब गट शिक्षण अधिकारी उपस्थित होते. त्यांनी सुद्धा ग्रामसभेला मार्गदर्शन केलं व महिला बचत गटाचे सदस्य उपस्थित होते.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान व्यापक स्वरूपात राबवण्याबाबत आणि याच्यामध्ये आपल्याला कामकाज करायचं आहे. तर थोडक्यात हे जे शासन परिपत्रक आहे हे मी आपल्याला वाचन करून दाखवतो. त्याची प्रस्तावना अशी आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम 2030 जाहीर केलेला असून सर्वांना सोबत घेऊन चला, लिव्ह ऑन बिहाइंड या जागतिक कार्यक्रमाचा गाभा आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 17 शाश्वत विकास ध्येय व त्या अंतर्गत 169 लक्ष्य उद्दिष्ट जाहीर केले असून त्याची अंमलबजावणी दिनांक 1 जानेवारी 2016 पासून भारतात सुरू आहे. भारत सरकारच्या पंचायत राज विभागाने शाश्वत विकासाच्या ध्येयाच्या स्थानीकरणासाठी शाश्वत विकासाचे ध्येयाचे नवरत्न संकल्पनामध्ये रूपांतर केले असून त्या अनुषंगाने ग्रामीण विकासासाठी शासनाचे विविध विभाग कार्यक्रम करीत आहेत.
ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंचायत राज संस्थांचे मोठे योगदान असून त्रिस्तरीय पंचायत राज संस्थेमार्फत ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करणे हे मुख्य ध्येय आहे. राज्यातील विकासाच्या बहुतांशी योजना पंचायत राज संस्थामार्फत राबविल्या जातात. त्या अनुषंगाने ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदांना कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवणे आवश्यक आहे. आता याच्यामध्ये शासन निर्णय असा आहे, ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून प्रामुख्याने काम करणाऱ्या ग्रामपंचायतीस कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्याची कार्यक्षमता वाढवण्याकरिता उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदांसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षापासून तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्य स्तर प्रोत्साहन देण्याकरिता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे पुरस्कार अभियान राबवण्यास शासन मान्यता देत आहे. आता याच्यामध्ये सरांनी सांगितलं की जे इंडिकेट्स आहेत महत्वाचे ते वाचन करून दाखवा. तर याच्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी जयेश राऊत.